पुणे खेड तालुक्यातील शिरोली येथील आदर्श विद्यालयात सहजयोग परिवार राजगुरुनगर तर्फे विद्यार्थ्यांना मोफत अध्यात्मिक मार्गदर्शन शिबिर उत्साही वातावरणात संपन्न. चाकण प्रतिनिधी दत्ता भग.
आशीर्वाद आपल्याला प्रदान करतात. मग गणेशजींचे एवढे जर गुण आपल्यामध्ये जर आले, आपण इनोसंट म्हणतो, अबोध म्हणतो. तुम्हाला माहिती असेल की आपल्यामध्ये नीर क्षीर विवेकता येते. नीर आणि क्षीर, पाणी आणि दूध, पहा हे जर एकत्र केलं तर दोन्ही पक्षी तुम्हाला सांगतो कोणते, हंस पक्षी आणि एक बगळा, हे दोघं पण कसे कलरने सफेद आहे, बरोबर ना? परंतु बगळा मात्र काय करतो, पाणी आणि दूध दोन्ही पण पिऊन टाकतो, आणि हंस पक्षी मात्र काय करतो, फक्त दूधच पितो आणि पाणी तसंच ठेवतो. तर ही निरीक्षण विवेकता जी जी आपल्यामध्ये ही गणेशांमुळे येते. त्याच्यानंतर योग्य दिशेचं ज्ञान विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं म्हणजे काय, योग्य दिशेचं ज्ञान. आता तुम्ही दहावीला आहात, नववीला आहात, अकरावीला बारावीला गेल्यानंतर तुम्हाला पुढे कंपनीत कामाला लागायचं असेल, तुम्ही अर्ज करता, किंवा तुम्हाला कोणतं शिक्षण घ्यायचं असेल, मग कोणत्या ब्रँचला जायचं हे समजणार कसं? तर योग्य दिशेचं ज्ञान जे आहे ते गणेशजी आपल्याला देतात. पण केव्हा ही कुंडलिनी नावाची शक्ती जी आपल्या शरीरामध्ये आहे ती त्रिकोणाकार अस्थिमध्ये माकड हाडामध्ये स्थित आहे. साडेतीन आपल्यामध्ये पीठे जी आहे महाराष्ट्रामध्ये, कोल्हापूरची कोण महालक्ष्मी, तुळजापूरची कोण, हा
तुळजाभवानी. तुळजाभवानी.
कोणते,
तुळजाभवानी.
कोल्हापूरची महालक्ष्मी, त्यानंतर महासरस्वती ही तुळजापूरची, त्याच्यानंतर अजून एक आहे रेणुका माता कोणची, माहूरगडावरची, हा त्याच्यानंतर अर्धपीठ जे आहे, अर्धपीठ ते कोणतं, वणीचं, नाशिक जिल्ह्यात, बरोबर. तर ही जी साडेतीन कुंडल घालून बसलेली ही जी शक्ती जी आहे आपल्यामध्ये सर्वांमध्ये आहे, ती त्रिकाळ आहे. ती काय आहे, त्रिकाळ, त्याला सर्व माहिती आहे आपल्याला, भूतकाळ माहिती आहे, भविष्यकाळ माहिती आहे आणि वर्तमानकाळ माहिती आहे. मग ही शक्ती एकदा जागृत झाली का गणेशजींचे आपल्याला गुण आपल्याला प्राप्त होतात. ती शक्ती जागृत झाल्याशिवाय होत नाही. मग ही शक्ती एकदा जागृत झाली.